नमस्कार मित्रांनो, तर आता काय झालं की आता आंघोळ नाही काय नाही. आता त्या दिवशी केली होती आंघोळ, भावाना कपडेही आणले होते, पण आता सध्या तर काय आंघोळ नाही आणि एकदम बोर व्हायला लागले. इथं आपलं कुणी नाही पण दवाखान्यामध्ये, कारण की दवाखाना पण गावापासून 35 किलोमीटर आहे, दवाखाना पण लांब, म्हणून इकडं दवाखान्यापाशीच रोज इथंच तुम्हाला सांगतो मी, रोज इथंच असतोय बाहेर. आणि दवाखान्यामध्ये आपलं कुणी नाही पण, कारण की आंघोळ कपडे बिपडे चेंज करायला, अगर धुवायला कपडे कुणी नाही. आणि आता इथं 6 दिवस झाले इथंच आम्ही एका जागेवर 6 दिवस झालं एका जागेवर, म्हणजे इथंच भाकर डब्बा आणताय भाऊ. पण आता आंघोळीचं ते लय अवघड झालं आहे आंघोळीचं. आणि 6 दिवस झाल्यामुळे इथं नेमकं बोर व्हायला लागले आणि सारखं दवाखान्यामध्ये झोपून काय हेच नाही, म्हणजे आता एकदम कंटाळायला आहे. आणि इतके दिवस झाले, 6 दिवस झाले आणि अजून बाळ पण आयसीयूमध्ये आहे. बाळ आहे आणि तुम्हाला म्हणलेलं आहे तिकडं आहे बाळ, आणि साक्षी आणि बाळ पण एका ठिकाणी नाहीत. साक्षी इकडं आहे म्हणलं आहे तुम्हाला आणि बाळ पलीकडं, दोन ठिकाणावर दोघं जण आहेत. आणि एका पण जागी जर असते तर म्हणजे एवढी म्हणजे धावपळ झाली नसती, एवढं इकडं तिकडं पळायची गरज नव्हती. तिकडं तुम्हाला दवाखाना दिसतंय, तिकडं मोठी बिल्डिंग, तिकडं बाळ आहे आणि इकडं साक्षी आहे. म्हणजे असं होतं की कुणाकडे जावं आणि काय करावं ते सुद्धा म्हणजे कळत नाही. आता म्हणजे एकदा साक्षीकडे जावं, बाळाकडं सारखं चक्रा हा लागतात, साक्षीकडून बाळाकडं, बाळाकडून साक्षीकडं. मग काय होतंय, कधी कधी म्हणजे साक्षीला सुट्टी होती हे सुद्धा म्हणजे मला माहीत नाही. आणि डॉक्टर साहेब म्हणले होते, कालच म्हणले होते होईल उद्या परवा दिवशी होईल म्हणले होते. पण आज पण आता डॉक्टर साहेब काय म्हणतात काय नाही अजून काय माहिती पण नाही. आणि कधी होणार आहे सुट्टी काय नाही. अजून इकडं साक्षी आहे आणि बाळ तिकडे असल्यामुळं बाळाचं पण आता अवघडच आहे. बाळ आयुष्यामध्ये आहे, अजून बाळाला दूध आज सुरू करायचे म्हणलेले आहेत, बाळाला दूध सुरू केलेलं नाही, डायरेक्ट निक्क सलाईनवर. एवढं दिवस झालं बाळ सलाईनवर, हे किती दिवस झाले तरी पण बाळ सलाईनवरच आहे अजून. आता दूध कधी सुरू करते साहेब काय म्हणजे माहीत नाही. डॉक्टर साहेब हे दूध अजून सुरू केलेलं नाही बाळाला, त्याच्यामुळं टेन्शन यायला लागलं आहे. फक्त बाळाला काय व्हावं नाही. आता काय करायचं सांगतो,
दुसरं काय करू?
आता बाळाला पण दूध कधी सुरू करतात काय नाही हे पण म्हणजे आता आपली ही नाही, त्या बाळाचा प्रॉब्लेम आहे म्हणून त्याला दवाखान्यात न्यायचे म्हणले होते मोठ्या, मग काय करते आता दवाखान्यात न्यायचं का काय. फक्त बाळाचं साक्षीचं आता टेन्शन नाही, पण आता साक्षीला पण कधी सुट्टी होती आणि बाळाला एवढा दिवस झालं सलाईनवरच आहे, झालं सलाईनवर, म्हणजे दूध नाही काय नाही.
एक ती सलाईन आणि ऑक्सिजन नाकाला लावलेला आहे. ICU मध्ये बाळ अजून सुद्धा आता किती दिवस झाले आम्हाला येऊन 6 दिवस झाले, पण बाळाला म्हणजे जन्मून 5 दिवस झाले तर, आणि बाळाला अजून दूध नाही एक सलाईनवर एवढ्या दिवस. कधी म्हणजे दूध सुरू करतील आणि कधी ज्यावेळेस दूध सुरू करतील तेव्हा म्हणजे कळन की बाळाला काय. अजून आम्हाला पण सांगितलं नाही. साहेबांनी म्हणले होते तिकडं मोठ्या दवाखान्यामध्ये न्यायचं, पण पुन्हा पण त्यांनी पण कॅन्सल केलं, कारण की म्हणले बघू एकदा ट्राय करून. म्हणजे आता म्हणले बाळ म्हणजे असं वाटायला लागले चांगलं, पण एकदा दूध पाजून बघू. म्हणजे हृदयाचा प्रॉब्लेम असल्यामुळं ती पण म्हणजे घाबरायला लागलीत ना साहेब, कारण की <coughs> आता मध्ये कसं आहे काय नाही, हृदय चेंज आहे इकडलं इकडं हृदय चेंज असल्यामुळं त्यांनी पण डायरेक्ट जर दूध दिलं तर कसं मधून नळी अगर काय ही ते हे सोनोग्राफीमध्ये पहिले सांगितलेलं आहे, मग त्याच्यामुळं त्यांनी वाटतं की असं दुधाचे ही आपले म्हणजे पोटाची ही नळी बरोबर म्हणजे सगळं व्यवस्थित आयो बरोबर शरीरातल्या आहेत का नाहीत, त्याच्यामुळं ती पण टेस्ट करण्यासाठी म्हणले होते की लातूरला जावा म्हणून. मग लातूरला लावते अजून म्हणजे 2 दिवस झालं म्हणले होते, पण अजून लातूरला पुन्हा काय त्याच्यावर म्हणलेच नाहीत. पण अजून लावतेत का नाही हे पण म्हणजे माहीत नाही ना, कधी लावतेत काय नाही, लातूरला लावतेत का बाळाला आता दूध सुरू करायचं म्हणले तर, पण कधी होतंय काय माहिती. इथं निकं म्हणजे आता हे व्हायला लागले, बोर व्हायला लागले आणि बसून बसून काही सुधारणा झालंय एका ठिकाणी पण नाही. साक्षीन बाळ आता किती म्हणजे सारखं आता 6 दिवस झाले, दिवसातून किती चक्रा होत असेल साक्षीकडे इकडे. साक्षी आहे 3 मजलीवर वरी, साक्षी बाळ पण वरीच आहे, तिकडे वरी आहे बाळ, इकडे साक्षी वरीच आहे. म्हणजे चलून चलून इकडे पाय दुखायला लागले, इथे सारखं पायऱ्या चढायच्या सारखं उतरायच्या. आता भाऊ डबा घेऊन येईल, भावाला लावला डबा घेऊन यायला. आता ही 2 दिवस झालं, 3 दिवस झालं ही अंगावर ड्रेस आहे. आता <coughs> आंघोळीचं पण अवघड झालेलं आहे. आणि भावाच्या पोराला पण म्हणजे इथंच ठेवलेलं आहे आमच्या इथंच ठेवलं ती, कारण की मला माझ्यासोबत लागतं, एकटाच कुठं थांबू, गोळ्या वेळ्या आणायला, माझ्यासोबत झोपायला, मला तर एकट्याला बोर होत होतं, म्हणून त्याला सोबत घेतलं, म्हणलं थांब माझ्यासोबत, कारण की म्हणजे मला पण इकडं तिकडं नाश्त्याला हे जरा म्हणजे मला पण जरा करमत आहे. आता इकडं दवाखान्यात तिकडे दवाखान्यात एकट्याच एकट्याच मलाच काही कळेना झालं. फक्त बाळाचं चांगलं व्हावं एवढं मला फक्त वाटायला लागले, बाळ फक्त सुखरूप व्हावं. साक्षीला जसं चांगलं वाटायला लागले, बरं वाटायला लागले, साक्षी आता हसायला लागली, तसंच फक्त बाळाला पण असं हे व्हावं, म्हणजे बाळाला पण चांगलं व्हावं बाळ, लवकरात लवकर चांगलं व्हावं, हेच फक्त माझी म्हणजे हे आहे. म्हणजे मला फक्त बाळाचे टेन्शन यायला लागले. फक्त बाळ हे लोक म्हणायला लागले की तू असं करायला तसं करायला, उगाच बडबड करतो बसून असं तसं म्हणून मला म्हणायला लागली सगळी. पण म्हणजे मी खरं आहे ते सांगतो, मी काही खोटं सांगत नाही. आणि कधी तुम्हाला इथून मागं पण काही खोटं सांगितलं नाही की बाबा असं खोटं आहे हे. म्हणजे मी वेगळंच दाखवतो तुम्हाला, जे काय जे माझ्यासोबत घडतंय ते मी तुम्हाला फक्त दाखवतोय. आणि काही जण एवढंही म्हणले, मी फक्त बाळाची आता फक्त साक्षी तर हसती, साक्षी खायला लागली, जेवायला लागली, सगळं करायला लागली. पण बाळाचं फक्त टेन्शन असं आहे की बाळाजवळ दूध बाळाजवळ सुरू नाही करीत, बाळाजवळ डॉक्टर साहेब चांगला आहे, म्हणजे असं एकदम ओके झालं बाळ दूध हे पाजल्यावर, मग तेव्हा म्हणजे मला काही टेन्शन येणार नाही. कारण की आता सध्या तर कसं आहे माहीत नाही ना तुम्हाला. ठीक आहे, इकडे जायला लागले सगळे माणसं हे आहेत म्हणून म्हणजे मी काय इकडं लांब येऊन म्हणजे व्हिडिओ काढतोय, कारण की तिकडं माणसामध्ये आपले काढू पण वाटत नाही. फक्त बाळ किती दिवस झालं, 5 दिवस झालं बाळाला जन्मून. 5 दिवसापासून बाळ सलाईनवर, ऑक्सिजनवर, एवढे दिवस झालं बाळ सलाईनवर आणि ऑक्सिजनवर, अजून सुद्धा दूध नाही. आता कधी दूध पाजतेत काय माहीत नाही. आणि साहेब पण काय म्हणणं झालेत हे असं करा तसं. पहिल्यांदा पहिल्या वेळेसच म्हणले होते की 2 दिवसांना बाळाला न्यावं लागतंय मोठ्या दवाखान्यात, त्याच्यावर अजून काही म्हणलेले नाहीत. मग आता कधी म्हणतेत काय म्हणतेत हे सुद्धा मला पण माहीत नाही. मग साक्षीला पण सुट्टी झाली तर इकडं बाळाकडे लावणार आहेत. बाळाकडे लावलं म्हणजे एका ठिकाणी तरी असलं दोघं पण तरी मग बरं वाटतंय, कारण की इकडं तिकडं धावपळ होती दोन्हीकडं, त्याच्यामुळे एका ठिकाणी दोघं पण असले तरी काही वाटत नाही. म्हणजे आई पण म्हणजे एका ठिकाणी राहते ना, इकडं बाळाकडं सारखं चकरा मारतो, आई असते साक्षीपाशी, की असं वाटायला व्हायला की बाळापाशी म्हणजे तिथं पण बसून एक माणूस पाहिजे आपलं, म्हणजे ध्यान देणं होतंय बाळावर पण साक्षीवर पण. इकडं आई बसली, आता मावशी पण गेली आज, मावशी पण जायली लातूरला वापस. मावशीला पण येऊन हे झालंय, 2-3 दिवस झालं, आज तिसरा दिवस आहे मावशीला पण. मावशी पण आज जायला लागली. मग आईच एकटी आहे साक्षीपाशी, मग मी बाळापाशी थांबू का इकडे साक्षीकडे येऊ? आई फक्त एक साक्षीकडे, मग इकडे पण पाहिजे कोणतरी माणूस. आणि लेडीज तर नाही, वहिनी पण गेली आमच्या, आणि मावशी पण जायला लागली. साक्षीची मम्मी पप्पा पण आलते, ती पण काल गेली. आता फक्त आई आणि मी आणि भावाचा मुलगाच राहिला, एवढे जण. आता कधी करतेत काय नाही, मग बघायला लागेल कसं आहे काय नाही. माझ्या तर मागं फक्त बाळाचं टेन्शन यायला लागलं आणि फक्त एका जागेला तिथली साक्षी सुट्टी झाली की इकडे लावतेत. आता बघू कधी होती. आता मीच आज बोलतो साहेबाजी, कधी म्हणजे साक्षी सुट्टी होईल असं तसं बोलतो मी एकदा.